ऑस्ट्रेलियामध्ये काम करणाऱ्या भारतीयांवर या निर्णयाचा काय परिणाम होणार आहे आणि त्यांच्या भावना काय आहेत हे सांगतायत ऑस्ट्रेलियात राहणाऱ्या भारतीय रहिवासी हर्षदा स्वकुळ.
या हा व्हिजा मिळणं अत्यंत सोपी गोष्ट होती. बऱ्याचशा I T companies त्यांच्या एम्प्लॉईजना ऑस्ट्रेलियात पाठवण्यासाठी फोर फाईव्ह सेवन या व्हिजाचाच वापर करत होत्या. नोकरीसाठी ऑस्ट्रेलियात येणाऱ्या अनेक तरुणांकडे फोर फाईव्ह सेवन हा व्हिजा होता आणि तो मिळवणं हा ही एक खूप साधी सोपी गोष्ट होती. परंतु आता ह्या व्हिजाची मुदत ही चार वर्षाची नाही तर फक्त दोन वर्षाची असणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या व्हिजासाठी इंग्रजी भाषेचं प्रभुत्व असणं गरजेचं आहे. ऑस्ट्रेलियन स्टँडर्ड्सप्रमाणे त्यांनी निर्धारित केलेलं जे प्रमाण आहे त्याप्रमाणे तुमची इंग्रजी भाषा असणं आणि त्याची एक विशेष वेगळी परीक्षा, त्याची वेगळी टेस्ट देणं हे आता गरजेचं केलेलं आहे. शिवाय नव्यानं मिळणारा जो व्हिजा असेल तो दोन वर्षाचा व्हिजा असेल. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या व्हिजाचा वापर करून जे लोक इकडे परमनंट रेसिडेन्सी किंवा सिटिझनशिप म्हणजे नागरिकत्वासाठी त्यांचे अर्ज भरवत आहेत ते त्यांना ते अर्जही भरता येणार नाही आहेत नवीन व्हिजाचा वापर करून. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिजाला जर अप्लाय करायचा असेल पुढच्या वर्षीपासून तर किमान तीन वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. त्यामुळे ज्यांना नोकरीसाठी ऑस्ट्रेलियात यायचं होतं, जे फ्रेशर्स आहेत आणि जे स्वप्न पाहत होते की नोकरीसाठी लगेच एक वर्षात ऑस्ट्रेलियात जाता येईल, त्यांना आता त्यांच्या क्षेत्रातला किमान तीन वर्षाचा अनुभव असणं महत्त्वाचं केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या हे सगळे नियम पाहता नवीन पुढच्या वर्षीपासून जे व्हिजा दिले जातील ते किती भारतीयांना मिळतील आणि ते मिळवण्याचा जो कालावधी असेल तो किती लवकर मिळू शकेल ह्या बाबतीत संभ्रम आहे. सध्या जे व्हिजा सध्या ऑस्ट्रेलियात राहणाऱ्या ज्या भारतीयांकडे हा व्हिजा आहे त्यांच्यासाठी ला लगेच काही प्रॉब्लेम नसला तरीसुद्धा त्यांचा व्हिजा जर पुढच्या वर्षी एक्सपायर होणार असेल तर त्यांना तो रिन्यू करण्यासाठी नवीन व्हिजाच्या अटी आणि सगळे नियम पाळणं बंधनकारक आहे. आत्ता ऑस्ट्रेलिया हे एक नोकरीसाठी हॉट डेस्टिनेशन झालं असल्याचं पंतप्रधानांचं म्हणणं आहे ऑस्ट्रेलियाच्या. जसं अमेरिकेत एच वन बी व्हिजा हा तुम्हाला काम करण्याची परवानगी देतो, त्यासाठी तुम्हाला काही खास इंटरव्ह्यूज द्यायला लागतात, तसं फोर फाईव्ह सेवन व्हिजा ऑस्ट्रेलिया तुम्हाला काम करण्याची परवानगी देतो, पण त्यासाठी आतापर्यंत कोणताही इंटरव्ह्यू नव्हता, इंग्रजी भाषेची सक्ती नव्हती. ती सक्ती आता करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला तीन वर्षाचा किमान अनुभव तुमच्या क्षेत्रातला असणं हे काही महत्त्वाचे नियम केलेले आहेत. आणि त्यामुळे अर्थातच हा जो काही बदल झालेला आहे ह्या बदलाचा फटका निश्चितच भारतीयांना पुढच्या काळात बसणार आहे.